कोरोनाच्या महामारीमध्ये 2 वर्षापूर्वी वडिलांची छत्रछाया हरपल्यानंतर अनाथ झालेल्या खेड तालुक्यातील कुळवंडी इंदिरानगर येथील आदिवासी समाजातील दीपराज दीपक निकम या 12 वर्षाच्या मुलाला महाराष्ट्र शासनाच्या शबरी आवास योजनेअंतर्गत घरकुल मिळाले असून आज शुक्रवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी या अनाथ आदिवासी मुलाला या घरकुलाचा गृहप्रवेश करून ताबा देण्यात आलाय.
2019 साली कोरोनाच्या महामारीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील कुळवंडी इंदिरानगर येथील गरीब आदिवासी समाजाच्या दीपराज दीपक निकम या सातवीत शिकणाऱ्या मुलाचे आई वडील दीपिका दीपक निकम, वडील दीपक किसन निकम यांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर दीपराज निकम हा मुलगा अनाथ झाला होता. त्याला त्याचे नातेवाईक पालनपोषण करत होते. मात्र महाराष्ट्र शासनाच्या शबरी आवास योजनेअंतर्गत या मुलाला घरकुल मंजूर करून ते प्रत्यक्षात बांधून देण्यात आलं आहे आणि या अनाथ 12 वर्षीय चिमुरड्याला स्वतःच्या हक्काचे घरकुल बनवून तयार करण्यात आले आहे. याच घरकुलाचा ताबा आज शुक्रवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी देण्यात आला. यावेळी खेड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी यांच्या हस्ते या मुलाला घरकुलाचा ताबा देण्यात आला.
या कुळवंडी गावात कातकरी वस्तीमध्ये 2020 साली हे 21-22 साली दीपराज याच्या वडिलाचा आणि आईचा कोरोनाच्या महामारीने मृत्यू झाला आणि तो अनाथ झाला. त्याला एक लहान भाऊ आहे, तो छोटासा, तो सध्या गुहागर येथे शिक्षण दापोली ना मंडणगडला शिक्षण घेतोय. परंतु मोठा झाल्यानंतर त्याला आसरा आता संधी होती, त्यामुळे त्याला आसरा द्यावा, इथल्या लोकांनी त्याला जागाही दिली आणि आपण शबरी आवास योजनेअंतर्गत त्याला एक घरकुल मंजूर करून दिलं, कारण त्याला आसरा निर्माण व्हावा. आणि ते घरकुल त्याने त्याच्या काकांनी मदत करून आणि शासनाचे 1,20,000 आणि मजुरीचे 18,000 असं 1,38,000चं अनुदान देऊन त्याला घर बांधायला सांगितलं आणि त्याच्या चुलत्याने त्याला फार मदत केलेली आहे बांधकामासाठी आणि ते आज पूर्ण झालेलं आहे. परंतु त्याचं उद्घाटन हे एक निमित्त आहे, परंतु खेड तालुक्यातील अशा दीपराजसारखे अनाथ मुलं, आदिवासीचे असू दे, ओबीसी असू दे, भटक्या विमुक्त जातीचे असू दे किंवा सामान्य असू, असं असेल तर त्यांना जागृत व्हावं आणि आमच्याकडे त्यांनी संपर्क करावा. अशा अनाथ मुलाला आपण प्रथम प्राधान्यानं घरकुल देऊन त्याला आसरा देण्याचं काम करण्यात येईल.
गटविकास अधिकारी यशवंत भांड यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच आणि ग्रामसेवक अनाथांचे पालक बनले असून अनाथ मुलांना घरकुल बनवून देण्यात आले आहे. सन 2019मध्ये कोरोनासारखी जागतिक महामारी आली आणि खेड तालुक्यातील कुळवंडी गावातील इंदिरानगर येथील आदिवासी समाजातील पती पत्नीचे कोरोनाने निधन झाले आणि त्यांची 2 मुले अनाथ झाली.
राहायला छप्पर नाही ही बाब कर्तव्यदक्ष सरपंच निकम आणि ग्रामसेवक नितीन म्हापुसकर यांच्या लक्षात आली. त्यांनी त्वरितच पंचायत समिती खेडच्या गटविकास अधिकारी आणि विस्तार अधिकारी यांच्याशी संपर्क साधून त्यांना ही बाब निदर्शनास आणून दिली. नेहमीच सकारात्मक असलेल्या गटविकास अधिकाऱ्यांनी तात्काळ प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना केल्या. मुलगा दीपराज अज्ञान असल्यानं प्रस्ताव करताना काही अडचणी आल्या, पण विस्तार अधिकारी खांडके यांनी त्यावर मार्गदर्शन केले व प्रस्ताव मंजुरीसाठी जिल्हा स्तरावर पाठवण्यात आला. घरकुल मंजूर झाल्यावर सरपंच निकम आणि ग्रामसेवक नितीन म्हापुसकर यांनी पुढाकार घेत घरकुल पूर्ण करून घेतले. या सर्व प्रवासात त्यांना पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यशवंत भांड, सहाय्यक प्रशासन अधिकारी परशुराम इचूर, विस्तार अधिकारी सांख्यिकी खांडके तसेच बहुमोल मार्गदर्शन आणि सहकार्य मिळाले.
ज्यावेळेला 2021ला आम्ही सरपंच पदावर मी बसलो, त्यावेळेला जास्त केंद्रित मी आदिवासी लोक, भटकी समाजाकडे मी जास्त लक्ष केंद्रित केलं आणि जेणेकरून त्या आदिवासी लोकांना शासनाच्या जे उपक्रम किंवा योजना असतील त्या जास्तीत जास्त कशा मिळतील याच्याकडं मी सातत्याने मग पूर्वीचे जे आपले गटविकास अधिकारी BDO साहेब होते त्यांच्याकडे सुद्धा मी संपर्क केला आणि भानसाहेब आल्याच्या नंतरसुद्धा मी त्यांना बोललो, भाऊंना पण सांगितलं की बाबा जास्तीत जास्त आपल्याला शबरी आवास योजनेतून जास्तीत जास्त कशी घरे मिळतील याच्याकडे आपण केंद्रित करूया. आणि नंतर मग दीपक निकम याचं वडील ध्यान झाल्याच्या नंतर आईवडील आम्हाला असं वाटलं की ती पोरं आता निराधार झालेत, त्यांना आधार नाही कोणाचा, त्यामुळं त्यांचे चुलते आणि आजी यांच्याकडे संपर्क करून त्यांना कसं घर मिळेल याचा आम्ही प्रयत्न केला. त्याच्यानंतर साहेब पण होते, आम्ही त्यांना सांगितलं की कुठल्या परिस्थितीत दीपराजला घरकुल मिळावं असं आम्ही विनंती करतो आणि खरोखर आमच्या शब्दाला मान देऊन त्याला घरकुल मिळवून दिल्याबद्दल मी कुळवंडी ग्रामपंचायत सरपंच यांच्या वतीने मी सर्वांचे अभिनंदन आभार देखील मानतो.
मला हे घर दिलं म्हणून मी त्यांचे आभारी आहे. मला सध्या मला आजी, मामा, काका असे त्यांच्यासोबत मी राहतो त्यांच्यासोबत सध्या.
शाळेत कितवीला आहेस?
शाळेत मी सातवीला आहे.
कुठल्या शाळेत?
शासकीय माध्यमिक आश्रमशाळा वेरल मंडणगड इथे शिकत आहे.
माझे कोकणसाठी प्रणाली भोसले, खेड, रत्नागिरी.